आज 14 एप्रिल म्हणजेच डॉक्टर babasaheb ambedkar यांची 134वी जयंती. संपूर्ण महाराष्ट्रात भीम जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. सगळीकडे जल्लोष, ढोल ताशे, आतिषबाजी होते, तर दुसरीकडे एका अनोख्या पद्धतीने भीम जयंती साजरी करण्यात येते. ते काय कारण आहे हे जाणून घेऊयात आमच्या पुण्यातील प्रतिनिधी प्रियंका परदेशी यांच्याकडून.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं प्राईम टाइम महाराष्ट्रामध्ये. आज भारतरत्न डॉक्टर babasaheb ambedkar यांची 134वी जयंती आणि याच निमित्ताने जगभरात ही जयंती जी आहे मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. आता आपण पुण्यातील पुणे स्टेशन येथील ambedkar पुतळ्याजवळ आहोत. येथे हजारोंच्या संख्येने अनुयायी जे आहेत ते अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत आणि याच पार्श्वभूमीवर आता आपल्यासोबत माजी महापौर, पुण्याचे माजी महापौर डॉक्टर सिद्धार्थ धेंडे आहेत. त्यांनी 134वी जयंती त्याच पार्श्वभूमीवर 134 मुलं जे आहेत ते दत्तक घेतलेले आहेत. काय सांगताल, काय नेमका उद्देश आणि हेतू याचा?
सर्वांना जय भीम, जय भारत. या ठिकाणी आपण संपूर्ण जगामधील एकमेव विश्ववंदनीय डॉक्टर babasaheb ambedkar यांची जयंती साजरी करत आहोत. 156 देशामध्ये युनोमध्ये साजरी होणारी जयंती ही एकमेव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे. आपण संपूर्ण जगामध्ये पाहिलं तर नॉलेज ऑफ सिम्बॉल म्हणून त्यांना ओळखलं जातं आणि म्हणून त्यांच्या हातामध्ये पुस्तक ही त्यांची ओळख आहे. बाबासाहेबांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा जो संदेश दिला, या संदेशाला उद्देशून मी गेले 5 वर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला मी फ्लेक्स लावत नाही, डीजे लावत नाही, फटाके उडवत नाही, परंतु या ठिकाणी बाबासाहेबांना अभिप्रेत असलेली विचारांची जयंती साजरी करायची म्हणून मी 134 मुलं ही शिक्षणाकरता या ठिकाणी दत्तक घेतलेली आहेत. त्या गोरगरीब मुलांचं शिक्षणाची संपूर्ण जबाबदारी ही मी स्वीकारलेली आहे, जेणेकरून बाबासाहेबांना अभिप्रेत असलेला समृद्ध भारत घडवण्याच्या दृष्टिकोनातून एक छोटासा प्रयत्न मी या ठिकाणी करत आहे आणि ही जयंती ही खऱ्या अर्थाने बाबासाहेबांची जयंती असेल असं मला या ठिकाणी समाधान वाटतं. एवढं या प्रसंगी बोलतो आणि समस्त नागरिकांना बाबासाहेबांच्या जयंतीच्या शुभेच्छा देतो.
नक्कीच आपण जर पाहिलं तर बाबासाहेबांना प्रेरित असा विचारसरणी आणि शिक्षणाच्या महत्वासाठी हे जे आहे ते 134 मुलं जे आहेत ते दत्तक घेतलेली आहेत, अशी माहिती जी आहे डॉक्टर धेंडे यांनी दिली आहे. Priyanka Pardeshi, prime time Maharashtra, Pune.